हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार आहे मंगळवार आणि त्या झाली आहे सकाळी सकाळी कामाला सुरुवात. तर आता जवळजवळ आहे ना 9:30 वाजले आणि मी रुईला शाळेत सोडून आले आणि किचनवरती ना तिला सोडवायला गेल्यानंतर असा सगळा पसारा पडलेला असतो आणि हे रोजचंच आहे असं की तिला सोडवायपर्यंत आहे ना, म्हणजे तिला सोडून आले की मग सगळं काम आवरावं लागतं. त्याआधी काहीच काम आवरून होत नाही, कारण मी जाते 8:30ला सोडवायला, मला यायला 9:30 वाजतात. तर आज आले आत्ताच, तर म्हटलं चला आजचं आहे ना थोडंसं रुटीन तुमच्याशी शेअर करू. आणि ताईंनो, खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपण काय करतो, लाईक करायला विसरून जातो व्हिडिओ बघण्याच्या नादात, तर लाईक नक्की करा. आणि तुम्ही ना मागच्या 2 दिवसाच्या व्हिडिओला खूप छान छान असं भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर चला आता किचनमध्ये ना पटपट असं आवरायला सुरुवात करते. बाहेर खूप आभाळ आलेलं होतं, आत्ताशी थोडीशी कुठं उन्हाची तिरीम पडली आहे आणि ऊन थोडं मध्ये येतंय तर बरं वाटतं. तर माझं रुटीन आहे ना हे सोमवार ते शुक्रवार आहे ना जवळजवळ असंच असतं. तर इथं बघा मी ना दूध तापायला ठेवून घेतलं जे आणलं होतं ते, आणि दूध आहे ना सकाळीच आणत असते, संध्याकाळी काही आणत नाही. जेव्हा रुईला शाळेत सोडवायला जाते ना तेव्हा डेअरीतूनच दूध घेऊन येते. तर आज अर्धाच लिटर आणलं, कारण आहे ना शिळं दूध आहे ना उरलेलं होतं जरा. त्यानंतर इथं सकाळची जी भाजी उरलेली होती थोडीशी वालाच्या शेंगाची, तर ती काढून घेतली. आणि कसं म्हणजे मोठे मोठे भांडे आहे ना घासायला निघतात आणि जी भाजी वगैरे उरलेली असते ती मग काढून घेता येते. थोडीशी मला आहे ना नंतर भाजी बनवावी लागेल, कारण कधी कधी कसं होतं पावशेर शेंगा वगैरे असतात, मग ते टिफिनला देणं आणि घरी आपल्याला खायला काही पुरत नाही, त्यामुळे ना मग त्या थोड्याशा शिल्लक आहे, तर नंतर भाजी बनवणार आहे. तर इथं बघा मी ना साय साठवलेली होती, तर आता आहे ना त्याचं तूप काढून घेते. आणि मी ना फ्रीजच्या बाहेर आहे ना साय साठवते, कसं तर ते तुमच्याशी शेअर करते. तर आहे ना एका म्हणजे आपल्या पातेल्यात साय काढून घेतली आणि त्या पातेल्याला आहे ना उपरण्याचं जे कपडा असतं ना पातळ, त्यांनी ना असं बांधून घेतलं आणि हवेशीर ठेवलं. जितकं आपण हवेशीर ठेवू ना तितकं चांगलं, म्हणजे साईचा वास पण येत नाही. अशा प्रकारे ना मी तूप काढत असते. म्हणजे कसं फ्रीज नसताना पण आहे ना तूप काढता येतं आणि थंडीच्या दिवसात आहे ना तूप निघतं, उन्हाळ्यात काही निघत नाही. तर इथं बघा लोण्याचा किती छान असा गोळा तयार झाला आहे दळून घेतल्यानंतर. आणि अगदी 5-6 दिवसाची साय ही जास्त दिवसाची नाही आहे, कारण आहे ना डेअरीतल्या दुधाला आता एवढ्यात आहे ना साय चांगली येते थंडीमुळं की काय माहिती नाही, आणि लोणी पण खूप छान निघतं. तर म्हटलं चला 5-6 दिवस झाले होते आणि जास्त दिवस झाले की मग वास येतो, पण घरचं तूप ते घरचं तूप असतं, अगदी ते थोडं का निघेना, म्हणून मी असं उद्योग करत असते. तर इथं आहे ना सर्व लोणी ना 5-6 पाण्याने मी व्यवस्थित असं धुवून घेतलं, जेणेकरून आहे ना त्याचा अजिबात वास येऊ नये. आणि ते आता कडवायला ठेवलं गॅसवरती.
आपलं जे घरचं तूप असतं ना त्याला विकतच्या तुपाची सर कधीच येत नाही. घरचं अगदी थोडं काही असे ना पण ते विकतच्या तुपापेक्षा छानच लागतं, त्यामुळं मी ना काढत असते. आणि रुईला आहे ना शक्यतो घरचंच तूप जास्त आवडतं, विकतच्या तुपाला आहे ना ती थोडासा कंटाळा करते खाण्यासाठी, त्यामुळं इथं काढलं. इथं बघा भांडे पण घासायला सुरुवात केली आणि भांडे घासून अर्धे झाले तर इथं तूप कडत आलं, तर म्हटलं हलवून घेऊ थोडंसं, जेणेकरून आहे ना ते तूप थोडंसं असतं आणि गॅस आहे ना आता फुल चालतो, त्यामुळे ना पातेलं डागायला लागलं होतं, त्यामुळे थोडं थोडं करून असं हलवून घेतलं. जेव्हा आहे ना गॅस कमी होता ना तेव्हा मला हलवायची गरज पडत नव्हती, पण हा नवा गॅस आहे ना त्यामुळं जास्त डागायला लागलं आहे, फुल चालतो त्यामुळं. तरी पण आहे ना इथं बघा किती छान असं तूप तयार झालं. त्यानंतर आहे ना भांडे वगैरे झाले, गॅस पुसून झाला आणि इकडं मी कपडे पण धुवून घेतले. तर इथं कपडे वाळत टाकते मी. तर कपडे ना भरपूर सारे निघाले होते आज, कारण कसं पाणी 2 दिवस नव्हतं, अगदी थोडं थोडं येत होतं आणि आज बऱ्यापैकी पाणी आलं, त्यामुळे ना मी जेवढे एक्स्ट्राचे कपडे होते ना तेवढे सगळे धुवून घेतले, जेणेकरून कसं म्हणजे एक्स्ट्राचे कपडे असे बिना धुतलेले असले की ते घरात आहे ना कंटाळा कंटाळा येतो बघण्यासाठी. तर होते तेवढे सर्व कपडे धुवून घेतले आणि इथं आहे ना आता वाळत टाकून घेते. तर सकाळचं सगळं काम आवरलं, त्यानंतर आहे ना रुईला घेऊन आले शाळेतून, तिचं सर्व आवरलं, तिला झोपवलं आणि आता ती उठली, जवळजवळ 3 वाजले. तर मग मी आता परत व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. तर आहे ना एक दोन ताईंच्या आहे ना कमेंटचं रिप्लाय द्यायचं होता, जे की ना म्हणजे कंटिन्यू कालच्या परवाच्या व्हिडिओला जास्त आल्यात की म्हणजे तुमचं जे चॅनल डिमॉनिटाईज झालं होतं ते मॉनिटाईज कसं झालं, किंवा मग ते बंद करून दुसरं चालू करावं लागेल का आम्हाला, आमचं पण असं झालंय वगैरे, अशा बऱ्याच कमेंट आल्या. तर म्हटलं चला त्याच्यावर रिप्लाय देऊ. तर माझं उखाण्याचं जे चॅनल आहे ते ना रिपिटेटिव्ह कंटेंट आला त्यामुळे डिमॉनिटाईज झालं होतं. म्हणजे मी ना सारखं सारखं एकच म्युझिक वापरलं होतं आणि ना मी माझ्या व्हॉइसमध्येच व्हिडिओ टाकायचे, पण त्यावेळेस आहे ना एक मला वेळ नव्हता म्हणून मग मी म्युझिक वापरलं आणि सारखं सारखं एकच म्युझिक माझ्याकडून वापरलं गेलं, त्यामुळे ना रिपिटेटिव्ह कंटेंट आला आणि चॅनल डिमॉनिटाईज झालं. तर त्यावेळेस आहे ना माझे 1 लाख सबस्क्रायबर झाले होते, म्हणजे 1,01,000 असे काहीतरी समथिंग झाले होते. म्हणजे मला प्ले बटन येणार होतं त्यावेळेस, पण चॅनल डिमॉनिटाईज झालं त्यामुळे प्ले बटन पण आलं नाही. आणि त्यानंतर आहे ना एक 3 महिनेचा वेट करावा लागतो, त्यानंतर आपलं चॅनल आहे ना परत मॉनिटाईज होतं. त्या पिरियडमध्ये ना आपल्याला 3 महिन्यामध्ये कुठल्या कंटेंटमुळे आपल्याला रिपिटेटिव्ह आलं किंवा मग कशामुळे आपलं चॅनल डिमॉनिटाईज झालं ना ते सर्व व्हिडिओ आपल्याला डिलीट करावं लागतात आपल्या चॅनलवरचे. म्हणजे रिपिटेटिव्ह असू द्या किंवा मग आपण परत परत तेच व्हिडिओ टाकलेले असू द्या किंवा दुसऱ्याचे व्हिडिओ असू द्या, जे कुठला कंटेंट असेल की जो आपला नाही आहे ते सर्व कंटेंट आहे ना डिलीट करावा लागतो आणि फ्रेश आपला स्वतःचा नवीन कंटेंट अपलोड करावा लागतो, तेव्हाच आहे ना आपलं चॅनल मॉनिटाईज होतं. एरवी नाही तर आहे ना आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही. यूट्यूबचं सर्व ते पॉलिसी चेक करता आणि मग आपलं 3 महिन्यानंतर चॅनल मॉनिटाईज होतं. आणि आपल्याला व्हिडिओ तर कंटिन्यू टाकावंच लागतात, म्हणजे एक साधारणतः महिन्यातून म्हणजे डिमॉनिटाईज आहे, मग आपण कंटाळा करतो टाकायला, पण शॉर्ट्स का होईना टाकावंच लागतात. जर ते टाकले नाही तर मग ते यूट्यूब म्हणजे यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये ना नंतर व्ह्यूज खूप डाऊन होतात आणि अजिबात व्ह्यूज व्हिडिओला येत नाही. त्यामुळे व्हिडिओला म्हणजे कंटेंट पण टाकायचा असतो आणि रिपिटेटिव्ह कंटेंट येईल ना ताईंनो, असं म्हणजे व्हिडिओ अपलोडच करू नका, जेणेकरून आहे ना आपलं जे मॉनिटाईज झालेलं चॅनल आहे ना त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि प्ले बटन येण्यासाठी पण ना मला तर 1 वर्षाचा वेट करावा लागणार, त्यातही मी कंटिन्यू व्हिडिओ टाकले तर प्ले बटन येणार असं त्या पॉलिसीमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे 1 वर्षाच्या आत आहे ना आपल्या चॅनलवरती कॉपीराईट स्ट्राईक वगैरे हे काहीच नसलं पाहिजे किंवा आपल्या चॅनलवर रिपिटेटिव्ह कंटेंट वगैरे नसलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला प्ले बटन येतं. तर माझं आहे ना नेमकं प्ले बटन यायचं त्यावेळेसच रिपिटेटिव्ह कंटेंट आलं होतं, त्यामुळे ना प्ले बटन माझं एक म्हणजे वर्षभरानंतर येईल. तर मग आता आहे ना म्हणजे एक मार्च एप्रिलमध्ये येईल माझं प्ले बटन, तोपर्यंत काही येणार नाही. तर असं येते रिपिटेटिव्ह कंटेंटचं. एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की म्हणजे नवीन चॅनल ओपन करावे लागेल का. जर तुम्हाला वाटलं की तुम्ही म्हणजे 3-4 महिन्यात सक्सेस व्हाल नवीन चॅनलमध्ये तर नक्कीच नवीन चॅनल ओपन करा, आणि नसेल वाटत तर मग म्हणजे जुन्या चॅनलवरती काम करत राहा आणि नवीन चॅनल पण काढा, जेणेकरून आहे ना म्हणजे जुनं मॉनिटाईज झालं तुमचं तर मग त्याच्यावरती तुम्हाला काम करता येईल. तर असं म्हणजे या बऱ्याच कमेंट होत्या की तुमचं चॅनल का मॉनिटाईज झालं होतं ते सांगा. आणि ना ताईनो आज सकाळपासून आहे ना मूड खूप ऑफ होता, त्यामुळे ना थोडासा म्हणजे व्हिडिओ एवढा काही बनवला नाही, थोडासाच बनवला होता. कारण आहे ना म्हणजे पेमेंट आलं पण कधी कधी असं मनाला शंका असती की म्हणजे पप्पा जर असते म्हणजे माझं पेमेंट आलं हे ऐकायला तर त्यांना खरंच खूप छान वाटलं असतं. कारण आहे ना म्हणजे माझं पहिलं पेमेंट आलं होतं, मी त्यांना जेव्हा सांगितलं होतं ना तेव्हा त्यांना खूप आनंद वाटला होता. आणि हे पेमेंट आलं हे ते म्हणजे ते जर असते ना हे ऐकायला तर त्यांना खरंच खूप आनंद वाटला असता की आपल्या मुलीने काहीतरी केलं, म्हणजे काहीतरी करून दाखवलं. कारण ते नेहमी म्हणायचे शिक्षण एवढं झालंय मग तू जॉब केला पाहिजे असं म्हणजे त्यांच्या मनात नेहमी असायचं. आणि परिस्थिती खूप नाजूक होती तरी त्यांनी आम्हाला शिकवलं, तर म्हणजे आम्ही पण म्हणजे जॉब वगैरे केला पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, म्हणजे मलाही पण कुठेतरी वाटायचं, पण इतक्या दिवस काय ते पॉसिबल झालंच नाही. तर आता ते शक्य झालं, पण ते पाहायला असते नाही येत, म्हणजे अशी माझ्या मनात आहे ना सारखी म्हणजे अशी खंत एक असं सारखं मनाला असं हे होतंय की आज ते पाहिजे होते हे बघण्यासाठी. कारण खूप ताईंच्या अशा छान छान कमेंट येत आहे आणि त्या कमेंट वाचला ना सारखं मनात येतं की आज ते पाहिजे होते, आज ते म्हणजे त्यांना खूप आनंद झाला असता एवढं सगळं म्हणजे त्यांनी ऐकलं असतं तर. म्हणजे त्यामुळे ना आज थोडंसं सायलेंटच व्हिडिओ बनवला, जास्त काय असं व्हिडिओ बनवला नाही. आज आहे ना असं मनातून व्हिडिओ बनवण्याची इच्छा पण होत नव्हती आणि सारखं असं सकाळपासून आहे ना सारखं असं डोळ्याला पाणी येत होतं आणि सारखे सारखे ते विचार येत होते. पण तरी पण आहे ना मी खूप शांत राहण्याचा प्रयत्न केला, म्हणजे नाही रडायचं नाही आपल्याला. त्यांची जी इच्छा होती ना की आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे, ते मी करून दाखवणार आहे असं मी सारखं म्हणजे माझ्या मनाला समजवायचे. तर असं आहे, त्यामुळे आज आहे ना जास्त काही व्हिडिओ सकाळचा शूट घेतला नव्हता, आत्ता जे तुमच्याशी शेअर केलं तेवढंच. तर चला ताईंनो, हा व्हिडिओ इथे शेअर करते आणि 1-2 दिवसांनी ना थोडंसं गावाकडे जायचं आहे, तर कशासाठी जायचं आहे ते जर पॉसिबल झालं तर ते पण तुम्हाला सांगते. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम आणि सपोर्ट देत राहा.